प्रत्येक सामान्य नागरिकाचे हक्काचे घर असावे हे स्वप्न आहे आणि त्या स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी mhada प्रयत्नशील आहे, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. ते ठाण्यात काशिनाथ घाणेकर नाट्यगृहात आयोजित कोकण विभागातील गृहनिर्माण प्रकल्पांच्या संगणकीय सोडती कार्यक्रमात बोलत होते. या सोडतीत दोन हजार एकशे सत्तेचाळीस सदनिकांबरोबरच एकशे सतरा भूखंड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. यामध्ये ठाणे, कल्याण, डोंबिवली, ratnagiri आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांतील विविध गृहनिर्माण योजना समाविष्ट आहेत. या योजनांतर्गत एकतीस हजार चारशे पासष्ट अर्ज आले असून सदनिकांचे क्षेत्रफळ तेवीस ते पन्नास चौरस मीटर आहे आणि किंमत दहा लाख ते पस्तीस लाख रुपये आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निवासी भूखंडांच्या क्षेत्रफळाचे प्रमाण साठ चौरस मीटर ते दीडशे चौरस मीटर आहे. या कार्यक्रमावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, mhada चे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल वानखेडे, konkann गृहनिर्माण व क्षेत्रविकास मंडळ मुंबईच्या मुख्याधिकारी रेवती गायकर, ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव, mhadaच्या सह अधीक्षक वंदना सूर्यवंशी, मुख्य अभियंता शिवकुमार आडे, देखरेख कमिटीचे सदस्य व इतर अधिकारी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.